नमस्कार बे पोट्टो, आपल्या लेको सरकार शाळा बंद करायला निघालं. शाळा महाराष्ट्रातल्या 66000 शाळा बंद करायचा डाव मागं शासनानं आखला होता, ज्याची पटसंख्या 20 आहे. पण तो झोक्कानच तेवढा निर्णय बाजूला केला आणि या चोट्ट्यानं पुन्हा महाराष्ट्रातल्या 60,000च्या वर शाळा ह्या आता बा दत्तक द्यायच्या. आणि दत्तक कोणाला देईन तर मुक्या अन्या दत्तक घ्यायला तयार आहे. आणि जर ह्या शाळा जर तुमच्या विकल्या किंवा बंद झाल्या तर तुमचे पोरं शिकन कुठं? म्हणून जेवढेही शाळेतले पोरं बारं आहे यायनं आपल्या मायबापाला सांगा, बाबा आई आपल्या गावची शाळा जर बंद झाली तर आम्ही कुठं जायचं? ठीक आहे. म्हणून ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं नागपूरले हिवाळी अधिवेशन आहे 8 तारखेपासून. तर 12 तारखेले म्हणजे 12 डिसेंबर 2025ले ऑल इंडिया फेडरेशनतर्फे मोठा मोर्चा आपल्या शाळा वाचल्या पाहिजे याच्यासाठी आयोजित केला आहे. या आंदोलनात सर्व विद्यार्थ्यांनी सहभागी व्हा, पालकांनी सुद्धा सहभागी व्हा. विद्यार्थ्यांनीच ठेका नाही घेतला. तुमच्या पोराचं जर शिक्षण डुबलं तर उद्या तुमचे पोट्टे यायनं, ठीक आहे, लावूनच ठेवलं आहे का आपल्या पोट्याले चरस, गांजा, अफीमच्या आहारी लावायचं. ठीक आहे, पोट्टे शिकले नाही तर व्यवस्थेले प्रश्न विचारणार नाही आणि हे सगळे ढोबर बंद होईल आणि त्या पक्षाचे झेंडे घेऊन यायच्या मागं लंगलंग फिरण. अशी जर व्यवस्था निर्माण करायची असेल तर तुम्हीच ठरवा का करायचं आहे. म्हणून अनेक मुद्दे आहे याच्यात. मग ते आता ठीक आहे, याच्या वन आपल्या विद्युत सहाय्यक भरतीचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर ITIचे नावं बदलवले ITIचे आणि ITI private करणार आहे. त्याच्यानंतर शिक्षक भरतीचा प्रश्न आहे. तर सर्व शिक्षक लोकांनी ज्यांच्या भरत्या अजून इनकम्प्लीट आहे त्यांनी, ठीक आहे, आणि शाळा बंद करण्याचा आणि शाळा खाजगीकरण करण्याचा मोठा निर्णय जो आहे आणि नवीन एज्युकेशन पॉलिसी जी आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसी, हिनं जो सत्यानाश घातला ती पॉलिसीसुद्धा बंद व्हायला पाहिजे. याच्यासाठी हे मोठं आंदोलन नागपूरले अधिवेशनावर, ठीक आहे, आहे. ते आंदोलन, ठीक आहे, यशवंत स्टेडियमवरून चालू होईल तर ते अधिवेशनापर्यंत जाईल. तारीख आहे 12 डिसेंबर 2025, ठीक आहे, सकाळी 10 वाजता तुम्ही यशवंत स्टेडियमवर नक्की पोहोचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद.